मराठी युवकांनी व्यवसाय करताना हनुमान डेअरी फ़ार्म चे निलेश पाटील यांचा आदर्श घ्यावा, प्रवीण नलवडे. हनुमान डेअरी फ़ार्म विठ्ठलवाडी रेंदाळ येथून हनुमानवाडी येथील युवा शेतकरी प्रवीण उत्तमराव नलवडे यांनी मुरा जातीच्या म्हशी खरेदी केल्या. यावेळी बोलताना प्रवीण नलवडे यांनी निलेश पाटील यांच्या कामाचे कौतुक करत यांचा आदर्श घेऊन ज्यांना कोणाला डेअरीचा व्यवसाय करायचा आहे त्यांनी म्हशी खरेदीसाठी हनुमान डेअरीचे निलेश पाटील यांच्याशी संपर्क करावा व त्यांचे मार्गदर्शन घ्यावे. हनुमान डेअरी फ़ार्म नऊ नऊ सात पाच तीन आठ सात नऊ तीन आठ.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपल्या हनुमान डेअरी फ़ार्म वरती सहर्ष स्वागत आहे. तुमचं पूर्ण नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव प्रवीण उत्तमराव नलवडे, राहणार मी उंब्रजच्या शेजारी आमचं गाव आहे हनुमानवाडी म्हणून, कराड तालुक्यामध्ये, तिथनं आम्ही आलेलो आहे.
साहेब, तुम्ही आज आपल्या इथून दोन म्हशी खरेदी केला आणि याच्यापूर्वी माझ्या हिशोबाने चार पाच वर्ष तो तुमचं आमचं म्हशीचं देवाणघेवाण आहे.
हो. होय.
तर किती म्हशी आजपर्यंत नेला आणि त्याचा रिपोर्ट रिझल्ट कसा आला?
आपण टोटल आतापर्यंत इथनं जवळजवळ पंचवीस म्हशी नेलेल्या आहेत. माझ्या स्वतःच्या गोट्यामध्ये आजच्या दोन पकडून माझ्या बावीस म्हशी इथून मी नेलेल्या आहेत. अम, आणि
दोस्त मंडळी.
दोस्त मंडळी मिळून अशा टोटल आम्ही पंचवीस सव्वीस म्हशी इथनं नेलेल्या आहेत. गेले पाच सहा वर्षाला आम्ही या गोट्यावर येतोय जातोय. आमचे मैत्रीसारखे संबंध आहेत आणि इथला रिझल्ट एकदम टॉप क्वालिटी म्हशी तुम्हाला अख्ख्या भागात आपल्या महाराष्ट्रात कुठल्या भेटायचं पंजाबच्या हरियाणाच्या तर त्या हनुमान डेअरी फ़ार्म मध्ये भेटतात. आणि इथं तुमच्या दोन टाइम तीन टाइम कधी किती पाहिजे तेवढा तुम्ही धारा वगैरे काढून बघू शकता, असं पण काय नाही. पण आम्ही इथं धारा बघून नेल्यात, आम्ही डोळे झाकून इथून मशीन येतोय. आमचे व्यवहार असे आहेत, इथं पाच वर्षाला चालेत. आम्ही येतो, म्हशी स्वाईप करतो, आमचं काय ते व्यवहार करतो आणि आम्ही डोळे झाकून इथं मशीन येतो. दुधी आम्ही बघत नाही, कारण की आमचा एवढा विश्वास झालेला आहे.
नलवडे साहेबांनी आजपर्यंत ज्या पंचवीस सव्वीस म्हशी ते एकदा पहिल्यांदाच फक्त पाच म्हशी दूध बघितलेलं, तिथनं पुढे कधीच दूध बघितलं नाही आणि कधी म्हशीची तक्रार आज पण आली नाही.
नाही आले.
ते कुठली गाभण असू दे किंवा काय रिडकू मोर दे, काही पण येऊ दे. आता आज एक म्हस घेतला तर ते एक म्हशीचा बच्चा नाही, एका म्हशीला रिडकू आहे. तर साहेबांनी एवढा आमचा विश्वास ठेवला एक पाच वर्षात की आम्ही सांगतील ते म्हशी आज रोज आपण साहेब घेत आहेत. तर साहेबांचा आम्ही आज मनापासून आभार मानतो आणि असंच त्यांनी येत राहावं आणि आमच्या त्यांच्या दृष्टीत काय वाढ होत राहील.
आणि तुमचाही बिझनेस असाच चालू द्या आणि तुम्ही जे करताय, कारण प्रत्येक लोकाला माणसाला तिकडे जाऊन पंजाब हरियाणा जाऊन एवढे दहा दहा दिवस घालवून म्हशी आणायचं हे नाही, म्हणजे अं, वेळ नाहीये. त्यामुळे तुमच्या इथे लोक येऊन तो- इथं आपण सोय होते. पंजाब हरियाणासारखा तिकडं आपल्या महाराष्ट्राला एक माणूस एक युवा उद्योजक उद्योजक आहे आणि तो एक चांगलं काम करतोय, तर त्या पाठीशी आपण गंभीरपणे उभं राहायला पाहिजे. आणि त्यां- त्यांच्या म्हशी एक टॉप क्वालिटीच्या मुर्रा म्हशी इथं मिळतात आहे. तर प्रत्येक जणांना कोल्हापूर भागात कोण फिरायसाठी आलं तरी आयुष्य या गोट्याला भेट द्या आणि तुम्हाला बाकीचे काही लागेल ते मदत आणि माहिती अं, पाटील साहेब करतील.
ठीक आहे साहेब, ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
तुमच्या पुढे वाटते.